पाठीमागे कोणी येऊ नका. सर्वांना विनंती आहे, पाठीमागे कोणी येऊ नका. पाठीमागे कोणी येऊ नका. सर्वांना विनंती आहे, पाठीमागे कोणी येऊ नका.
सभा माझ्याकडेच होती निरा वागरला 9:30ला, म्हणून तर मी एअरपोर्टला गेलतो त्यांना आणायला. मग घरातली व्यक्ती सुद्धा एवढ्या चौकशी बारीक करणार नाही, अशा पद्धतीची बारीक चौकशी करून तुला नेमकं काय झालंय त्यातले तज्ज्ञ डॉक्टर मी बोलवतो. मी आज उपमुख्यमंत्री झालो असलो, मी म्हटलं दादा तुम्ही उपमुख्यमंत्री झालाय, तुमच्या अजून बाकीचा विस्तार करायचा आहे मंत्रिमंडळाचा, मी नंतर येतो, मला काय झालेलं नाही, मला थायरॉइड झालेला आहे, त्यामुळं माझं वजन घटलंय, मी फार बारीक झालो होतो. म्हणले मी अमेरिकेचे नाही पाहिजे तिथले डॉक्टर बोलवतो, परंतु तुला ट्रीटमेंट करून बरा करतो, तू अजिबात इथनं जाऊ नको, थांब, फक्त ही सत्काराचा कार्यक्रम संपू दे. म्हणजे असे एक आगळे वेगळे व्यक्तिमत्व, डोळ्यातून त्यावेळेस पाणी आलं माझ्या. घरातली लोकंसुद्धा आजकाल कोणाचं विचारत नाहीत, पण हा नेता कार्यकर्त्यांवर एवढा जीव लावायचा ही गोष्ट सोपी नाही. एखादा कार्यकर्ता त्याच्यावर जीवापाड प्रेम करणे, घरातल्या धाकट्या भावाप्रमाणे त्याला काय दुःख आहे काय नाही, आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याचे लाड पुरवायचं म्हणलं तर माझा नेता अजित पवार, दुसऱ्याचं काम नाही. हे एवढं प्रेम त्या माणसाने दिलं.
हेच.
माझा मतदारसंघ राखीव झाला, म्हणजे महिला राखीव ओपन, तर मी म्हटलं आता माझी त्यावेळेस तिसरी टर्म होती, तर मला म्हटले मग मिसेसला उभा कर, त्यांना करू. तर म्हटलं नाही, मला अध्यक्ष व्हायचंय. दादांना म्हटलं. म्हणजे असा लाड पुरवणारा नेता तर माझ्यासाठी इथून 40 किलोमीटर अंतरावर वडगाव मोरगाव मतदारसंघात मला उमेदवारी दिली आणि अत्यंत मोठ्या प्रकारे स्वतः उभा उमेदवार असल्यासारखं प्रत्येक गावात रात्रभर रात्रीच्या बैठका घेतल्या प्रत्येक गावात, आणि माझ्या साऱ्या कार्यकर्त्याला 6,000च्या लीडने निवडून आणलं. ही त्या माणसाचा मोठेपणा आहे. आपुलकी माणसं जवळ करायची, माणसं कशी प्रेम करतात ही त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
खरं तर आता दादा गेल्यानंतर उपमुख्यमंत्री कोण होणार? सुनेत्रा पवार.
वहिनीच होणार, सुनेत्रा वहिनीलाच करावं लागेल. त्या दुःखाचा डोंगर तिच्यावर असताना त्या दुःखातून सहानुभूती सौ गव्हर्नमेंटनी, सगळ्या वरिष्ठांनी, आमच्या पार्टीतल्या प्रमुखांनी त्यांच्यावरच टाकावं आणि त्यांना त्या दुःखामधून सावरण्यासाठी उपमुख्यमंत्रीपद द्यावं आणि मुलांना, पार्थला परत त्यांच्या जागेवर राज्यसभेवर खासदार म्हणून घ्यावी. त्यावेळेस खऱ्या अर्थाने युती दिसल आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं आणि देशाचं प्रेम दिसल असं मला वाटतं.
अरे गाडी बाजूला. राईट जातात, राईट जातात.
अरे पुढं कसा आला तू?
यार कॅमेरा मागे.
मोबाईल.